नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की वल्लरी ही राकेशला म्हणत असते की ईश्वरी माहेरी आहे म्हटल्यावर असं काहीतरी करायला हवं ज्यामुळे ती परत परत या घरात येणारच नाही. तर तिकडे आपण पाहतो अर्णव ईश्वरीला बोलण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हा ईश्वरी म्हणत असते मला माहिती आहे तुम्ही एवढं माझ्या मागे आला आहात म्हणजे अंजलीताईकडून तुम्हाला खरं काय आहे ते कळलं असेल, त्यामुळे तुमचं सॉरी ऐकण्याची तर मला बिलकुल हौस नाही. अर्णव हा तिला म्हणत असतो की मी तुला सॉरी म्हणायला आलोच नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते मग. तर इकडे आपण पाहतो मामा हे वल्लरीला म्हणत असतात की तू जाणार आहेस ना उद्या ईश्वरीकडे, तेव्हा वल्लरी म्हणत असते नाही. तेव्हा मामा हे वल्लरीवर ओरडून बोलत असतात यावेळी तुझं मी काहीही ऐकणार नाही, तुला यावंच लागेल. आता येणाऱ्या भागामध्ये वल्लरी ही ईश्वरीच्या आईच्या घरी जाणार का हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.